हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तुमचं स्वागत आहे या चॅनलवरती, जिथे मी आरोग्यविषयी माहिती तुमच्यासमोर आणत असते. आज आपण बोलणार आहोत झोप या विषयावर, जो सर्वात दुर्लक्षित, ज्याला पैसे लागत नाहीत, परंतु आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा विषय. तर आज जाणून घेऊयात की झोपेचे महत्त्व, तिच्या कमतरतेमुळे होणारे श आरोग्यावर दुष्परिणाम आणि चांगली, गाढ आणि अखंडित झोपेसाठीच्या काही टिप्स. तर आपल्या आरोग्याचे पाच पिलर्स आहेत, आधारस्तंभ आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा आणि पहिला आहे झोप, दुसरा आहार, तिसरा व्यायाम, चौथा पाणी आणि पाचवा आहे मानसिकता किंवा माइंडसेट. जर या पाच स्तंभावरती आपण लक्ष दिले तर आपलं वजन कमी होणं, ते नियंत्रित राहणं आणि व्याधीमुक्त आयुष्य जगणं सहज आणि सोपं आहे. तर सर्वात पहिलं आपण बघूया झोपेचे महत्त्व, जे शरीर आणि मनाला अत्यंत आवश्यक आहे. झोपेमुळे शरीरात जी काही झीज होत असते, वेअर अँड टिअर होत असतं, ते रात्रीमध्ये झोपेत भरून निघतं, पेशी दुरुस्त होतात, मेंदू ताजातवाना होतो, तणाव कमी होतो, थकवा दूर होतो. प्रत्येक प्रौढ व्यक्तीसाठी दररोज सात ते आठ तासाची चांगली, गाढ आणि अखंडित निद्रा, झोप मिळणं गरजेची गोष्ट आहे. दिवसा शक्यतो झोपणं टाळावं. शरीरातील जे काही टॉक्झिन्स, आपण त्याला कचरा म्हणतो, तो बाहेर टाकण्यास झोप मदत करत असतं. झोपेमुळे शरीरातील सर्व अवयवांना आराम मिळतो आणि दुसऱ्या दिवशी ते चांगलं काम करण्यासाठी ससज्ज होतात. तर झोप कमी मिळाल्याचे काय दुष्परिणाम आरोग्यावर होऊ शकतात? तर झोप पूर्ण झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी थकवा येणं, चिडचिड होणं, लक्ष कामात केंद्रित न होणं, रोगप्रतिकारशक्ती कमी होणं या गोष्टी होतात. परंतु तुम्ही झोपेकडे दुर्लक्ष करून त्याच त्याच चुका करत राहिला, दीर्घकाळ तुम्हाला झोपेची कमतरता झाली तर हळूहळू तुम्हाला ब्लड प्रेशर होणं, साखरेचा आजार होणं, हृदयविकार होणं आणि मानसिकताच्या समस्या वाढू शकतात. तर झोप इम्प्रूव्ह करण्यासाठी, सुधारण्यासाठी काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. तर याच्यासाठी एक टाइम टेबल म्हणजे निश्चित वेळापत्रक असलं पाहिजे, म्हणजे झोपायचं टायमिंग फिक्स असलं पाहिजे, उठण्याचं टायमिंग फिक्स असलं पाहिजे आणि ते दररोज फॉलो केलं पाहिजे. तसंच सकाळी उठल्यानंतर तुम्ही जर सूर्यप्रकाशामध्ये थोडा वॉक किंवा असा चालत असाल तर त्याने तुमची संध्याकाळची झोप नक्कीच चांगली होणार आहे. तिसरं आहे की झोपण्याच्या पूर्वी दोन ते तीन तास स्क्रीन टायमिंग टाळा. म्हणजे काय, तर मोबाईल, टी व्ही आणि लॅपटॉप बघणं शक्यतो टाळा, ज्यामुळे तुमची झोप डिस्टर्ब होणार नाही. तिसरं आहे की तुमचं जे बेडरूम किंवा झोपण्याची जागा ही फिक्स असली पाहिजे, ती शांत असली पाहिजे, तिथं अंधार असला पाहिजे आणि झोपण्याची जागा ही तुमच्यासाठी आरामदायी असणं गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी, संध्याकाळी शक्यतो रात्री कॉफी, चहा आणि अल्कोहोल घेणं टाळावं. झोपण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनटं तुम्ही ध्यान, मनन किंवा दिवसभराचा आढावा घेणं किंवा दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग करणं या जर गोष्टी केल्या तर तुम्हाला झोप नक्कीच इम्प्रूव्ह होते. झोपण्यापूर्वी दोन ते तीन तास अगोदर तुमचं जेवण हे संपलेलं पाहिजे, तर तुमचं पचन क्षमता चांगली होते आणि दुसऱ्या दिवशी पोट साफ होणं किंवा टॉक्झिन्स बाहेर जाणं या पण गोष्टी सहज शक्य होतात. झोप ही आपल्या आरोग्यासाठी इंधन म्हणून काम करत असते. जसं शरीरासाठी आहे तसंच मनासाठी सुद्धा झोप ही गरजेची असते. तर तुमचं शरीर आणि मन हे सुदृ सुदृढ ठेवण्यासाठी पुरेशी चांगली गाढ झोप घेणं गरजेचं आहे आणि ही सवयी तुम्हाला लागणं आणि ते दैनंदिन जीवनात रुजवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यातली माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला लाईक करू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला जे पुढील व्हिडिओ लवकरच भेटूयात आपण वेगळ्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत चांगली झोप घ्या आणि स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.